Hi guys, welcome and welcome back to my channel. तर या ब्लॉग मध्ये तुम्हाला आता दाखवणार आहे मी.
अरे भाई, जेव्हा तेव्हा बघा तेव्हा उम्या भाई दिसतो, मध्येच येतो.
अरे हा डायरेक्ट टपकतो, डायरेक्ट टपकतो. ब्लॉग स्टार्ट केला, डायरेक्ट टपकतो. <laughs> कुठे आलाय?
अरे मी इथेच होतो, टावर मध्ये होतो.
टावर मध्ये होता.
आता अरे जागा तर
हे निघतं भाई, काल भाई डेंजर शॉट झालेला आहे, निघालेला आहे.
बघायचं आहे बघ.
अरे जागा तर चुकली.
नको काढू नको, राहू दे.
नको नको, का कशाला काढतोय? राहून दे ना बाबा, आहे तेच चांगलं आहे.
आता काय घाल या डोक्यात <laughs> शिरकर जा भाई. आता आपल्याला काय करायचं बोल.
काय करायचं त्याला? चेतवायचं अजून अजून काय?
गाय सौरव आला, गाय सौरव येतोय आता तिथून, दिसलाय मला लांबून येतोय.
आला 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 आला.
आणि आता विषय होणार आहे, त्याला अजून चेतवणार आहे. आणि शिरकारला मी जरा साथ देईल, बघा त्याचा रिएक्शन काय असतं. आणि आता उमेश पण आहे आपल्यासोबत. क्या सीन,
सौरभ भाईचे आयब्रोज बघा, आयब्रोज वर फोकस कर.
काय आलं तुला?
तुझे आयब्रोज बघ, तुझे आयब्रोज ते बघ मधून.
भया आहे रे तो, त्याला माहिती नाही. हे बस सौरव, हे जरा तुटलेलं घाल हे.
चला, काम चालू करूया आपलं.
हा गाडीवर बसणार मग असंच होणार.
तोच होता गाडीवर.
मीच होतो गाडीवरती, मीच तोडलं ते,
<laughs> तोच होता तो बोलतो तुझी नरपाटी लागली काल.
म्हणून नरपटी कोणाची कोणाला लागते ते सर्वांना माहिती आहे.
मीच तोडलं.
हे आता या युट्यूब वाल्यांना माहित नाही हा किती पक्का मा
हा आहे तर आहे, आहे तुझ्यासाठी.
ते बघितलं आता व्हिडिओ चालू मग हाय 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 एक लापा दिला की बेंच.
हाय तर हाय मादरचोद तुझ्यासाठी.
अरे सॉरी
हाय मादरचोद तुझ्यासाठी.
हाय माझ
कसा एक लांबा दिल्यावर त्याचा.
अरे सॉरी काय
परत दाखव जरा ऍक्टिंग.
कॉन्टेंट शूट करायचा तुला.
हा
आम्ही चाललोय जरा बाहेर,
कुठं
तुला असंच बोलत रे टाइमपास करायला.
चालू होणार आहे. गेला मस्त झोपलेलो मला बोलतो, अरे कॉन्टेंट शूट करायचा 5 मिनिटात खाली आहे, 2 मिनिटात खाली आहे. आणि आता बोलतो आता चालू आहे, असंच बोलवलं.
शूट करायचं की नाही?
हा चल
पप्पा आले व सौरवचे पप्पा आले. गायज आता आपण इथे जरा रील वगैरे शूट करणार आहोत. रील म्हणजे मी युट्यूब शॉर्टसाठी व्हिडिओ बनवेल, तर ती तुम्हाला बघायला भेटेल युट्यूब वरती.
लवडा बनणार लवडा अशी.
चल वेट, चल मानकर.
चले. हा बाय बाय. ए ती व्हिडिओ एडिट करून मला पाठव, मी पण इंस्टाला टाक.
हा शिरकर, तू काय इथून जाशील ना? चल बाय. आता आपण घरी चाललोय, कारण की रील वगैरे सगळं बनवून झालंय. आणि आता इथे स्किट मारणार आहे उमेश. ए भाई खरं मध्ये मारली रे. बाईकची फुल लावली आहे. हे जे टॉप स्पीड किती आहे उम्या?
40 नाही जात.
त्या पुढे नाही जात, 40च्या पुढे. कधी नसते का सर, नेहमी तुझी शपथच असते.
अरे पण जे खरं असतं त्याच्यामध्ये काय चुकीचं?
अरे आमचा नेटवर्क डाऊन झालाय बँकचा, एक पण अकाउंट सही नव्हतं, सेल्फ ट्रान्सफर पण नव्हतं.
नेटवर्क डाऊन झालं तर काय? माझा हा तुम्हाला
संकेतला बरं झालं आणला इथे. भाई पेट्रोल का सो भर दे. गाय सर आपण फायनली आलो आता इथे ताडवाडीला आणि इथे आपण आता जाणार आहे गरबा खेळायला. आणि आपल्यासोबत बघा कोण कोण आहेत. ठीक आहे, आपले फ्रेंड्स शिरकर, संकेत, सर्वेश.
ट्विनिंग झाले दोघं पण, दोघं भाऊ मॅचिंग मॅचिंग झाले.
आम्ही तर ट्विनिंग झालोय लिटरली. बघा खाली व्हाईट वरती ब्लॅक.
हा ना, आज ब्ल्यू कलर मी पण ब्ल्यू.
काय, मी पण ब्लॅक घालणार होतो, पण हा बोलतो की ब्लॅक घालू नको, मला मॅचिंग करतो.
मला आहे ना, माझ्या ह्याने ना माइंड डायव्हर्ट केलेलं. मला बोलला की ब्ल्यू घालून ये, म्हणून मी आहे ना हे चेंज करायला घरी गेलो परत रिटर्न.
डायवर्ट वगैरे काय नाही काय, हा फक्त फुटेज खातोय, फक्त फुटेज खातोय, त्याला घालून ब्लॅकच यायचं होतं.
मग मी विचार केला बोल. <laughs> तू अत्तर लावलेला म्हणून. हा, मी अत्तर लावलेला म्हणून मी चेंज नाही केला.
परत नाही केलं ना चेंज.
मी याच्यावरती अत्तर लावलेलं पूर्ण.
हो अत्तर.
बाकी गाईज, आपला फ्रेंड सौरव नाही येऊ शकला इथे आणि उमेशला कॉल केला, उमेश पण नाही आला. सौरवची गाडी नाही.
अरे भैया लोक इकडे कुठे येतील?
अरे उमेश थोडी भैया आहे, सौरव, सौरव भैया आहे.
अरे हा ते नाही लवडा भैया भाई आहे तो लवड्या.
मला एवढ्या दादागिरी करतोस.
जय माता दी.
हा, तर गाईज, आता आपल्याला माहिती नाही इथे काय होणार आहे.
हा, सॉरी गाईस.
आपण जाऊया, खूप टायमाने आलो आपण आणि डायरेक्ट आता खेळू गरबा.
काय होणार आहे? चिक्स भेटणार आहे.
आम्हाला येत नाही पण आपण खेळू, ट्राय करू.
ते तुम्हाला आता आम्ही
पब्लिक बघतो असं
काय
तुम्हाला ते दाखवू शकतो कसा गरबा खेळतो आम्ही लोक झोपून बिपून.
तुला येतं ना?
हा, मला येतात, सर्वेशला येतात, ते सगळ्यांना माहिती आहे.
आपण
अरे पण मला स्टार्टिंगला नाही येत, जरा शिकायला लागेल.
आता ते
ठीक आहे, ते जरा प्रॅक्टिस प्रॅक्टिस करू शकतो आपण.
काय काय अरे मग
शिरकरला येतं गरबा खेळता.
घंटा याला गरबा येतो.
आता नाही, इथे नाही.
एक स्टेप, अरे एक स्टेप, एक स्टेप.
मग स्टेप मार रे.
अरे नाही रे, मेंटल आहे का इथे कुठे ऐकतोय? तुला तिकडे गेल्यावर दाखवतो डायरेक्ट.
चला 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 चला.
सिद्धू पण आलाय, अजून एक आपला मेंबर.
ए नाही, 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 भाई आहे, नाही.
याला बा, याला बा गाईज. फेवरेट. बघून असं मोर वाटतंय. ए स्टेप स्टेप.
प्रेम खूप घट्ट आहे.
काय आला? हात लागला. इथे सिद्धूची गाडी आहे आणि याच्या आतमध्ये बाकीचे चप्पल आहेत. आणि माझी चप्पल बघा कुठे ठेवली नाही बघा, याच्या गाडीमध्ये जागा नाही बोलतो, माझी चप्पल इथे खाली. गाईस तर आता जस्ट आम्ही बाहेर आलो इथून आणि आम्ही खूप मजा केली आता. आणि आतमध्ये ना काय झालं, आम्ही लाईव्ह आलो होतो आणि बाकी सगळं आपण लाईव्हवर अपलोड केलंय. सगळं जास्त शूटिंग तिकडचं नाही घेतलं मी, कारण की होतं ते रॉ दाखवलं नाही तर कॉपीराईट येईल ना, ओव्हर काय दाखवलं तर म्हणून. आता हे लोकांना आपण एक्सपिरियन्स विचारा, हे लोकांना कसं वाटलं करून. हे शिरकर कसं वाटलं तुला?
अरे कडक, फर्स्ट टाइम आलो मी इकडे.
पण तिथे घाणेरडा वास येत होता ना फ्लोअरचा,
हा अरे बेकार.
कार्पेटचा वास येत होता, कार्पेटचा फुल एकदम फॉगचा वास, फॉग.
ते पाऊस पडला ना. तू रडतो काय?
रडत नाही लवड्या, घाम आलाय झाटू.
आयटमनी दिलं
तोंड दाखव तुझा, फाटला ना, ह्याला हात लागला कोणाचा तरी, तोंड फाटला.
शिरकरचाच लागलाय हात, आई जावली.
हे लागतो तुझा हात.
अरे असा वरती गेला तेव्हा लागला.
तुला कसं वाटलं कल्पेश?
मला भाई, डेंजरच असतो आपण.
चले भाई, भेटू भाई बड्डेला, तुझी गाण मारतो भाई.
चले चल तू. आपण गाईज निघूया आता इथून घरी जायला. फायनली मी गाईज घरी पोहोचलो आणि आता खूप रेस्टची गरज आहे मला. ते CBR चालून माझी बॅक पेन करायला लागली, इतका लांब होता ते रस्ता. ताडवाडीला होता ॲक्च्युली. कोण कोण लोकेशन विचारत होते ना मला लाईव्हवरती, त्यांना बोलतोय ताडवाडीमध्ये कुठला तरी मैदान आहे, तिथे होतं ते गरबा वगैरे. तुम्हाला काही यूट्यूबवर डिटेल तिथे भेटेल. मला एक्झॅक्ट लोकेशन तर नाही माहिती, हे लोकांनी मला घेऊन गेलेत. तर हा ब्लॉग मी काय आता एंड करतो, काहीतरी खाऊन घेऊया आपण आणि एडिटिंगला घेऊया. इफ हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ओके बाय गाईज, एंड करतो मी आता ब्लॉग.